पुराच्या पाण्यात दोघे जण वाहून गेल्याच्या दोन वेगवेगळ्या घटना kannad तालुक्यात घडल्या आहे. पहिली घटना ही kannad तालुक्यातील टाकळी शाहू येथे, तर दुसरी घटना ही kannad शहराजवळील शिवना नदीच्या केटीवेअरवर घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार kannad शहरातील लंगोटी महादेव मंदिरजवळून जाणाऱ्या शिवना नदीवरील केटीवेअरवरती काही मुले हे सकाळी साडे अकरा ते दहा वाजेच्या दरम्यान आंघोळीसाठी गेले होते. परंतु अचानक शिवना नदीला पूर आल्याने या घटनेत एक मुलगा नामे इशराज शेख खाजा वय तेरा वर्षे हा पाण्यात वाहून गेला. शिवना नदी पात्रात झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात असल्याने शोध घेऊनही इशराज शेख खाजा हा मिळून येत नव्हता. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार विद्याचरण कडवकर, नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक प्रशांत देशपांडे, स्वच्छता निरीक्षक पवन परदेशी, सिद्धार्थ बनकर, वाल्मिक शिरसाट, बाजीराव थोरात, शिवा निकम, गणेश राऊत यांनी घटनास्थळी भेट दिली. नातेवाईक व ग्रामस्थ यांनी शिवना नदीत इशराजची शोध मोहीम सुरू केली, मात्र त्यांना यश आले नाही. तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी छत्रपती संभाजीनगर येथे संपर्क करून अग्निशामक दल व रेस्क्यू यंत्रणा उपलब्ध करून दिली. या शोध मोहीममध्ये माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर सदाशिव पाटील, माजी नगरसेवक असलम पटेल यांनी देखील सहकार्य केले. दुपारपासून रेस्क्यू पथकातील पथक प्रमुख लक्ष्मण कोल्हे, संग्राम मोरे, सचिन शिंदे, रवी दुधे, अजिंक्य भगत, प्रणवल सूर्यवंशी यांनी शिवना नदीच्या पात्रात इशराजची शोधमोहीम सुरू केली होती. नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आणि अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या सरी यामुळे शोध मोहिमेत अडथळा निर्माण होत होता. सायंकाळी सात वाजेपर्यंत इशराजचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. kannad शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार नासेर पठाण, पोलीस अंमलदार बेग यांच्यासह गृहरक्षक दलाचे जवान यांनी प्रसंगी चोख बंदोबस्त ठेवला होता. हे वृत्त दाखवेपर्यंत इशराज सापडला नाही. तर टाकळी खुर्द शिवारातील शेतात राहणारे साहेबराव नथू दहीहंडे टाकळी शाहू येथून राहत्या घराहून दूध डेअरीमध्ये दूध घेऊन अंजना नदीच्या पुलावरून पुराच्या पाण्यातून जात असताना पाण्यात वाहून गेले. शोध घेऊन साहेबराव दहीहंडे यांना नदीपात्रातून बाहेर काढून नाचनवेल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. तेव्हा वैद्यकीय अधिकारी यांनी साहेबराव दहीहंडे वय चौवेचाळीस वर्षे राहणार टाकळी खुर्द, तालुका kannad यांना तपासून मृत घोषित केले. पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी विलास सोनवणे हे अधिक तपास करीत आहेत.